रामकृष्ण हरी मित्रांनो, बाबांनी शाळेमध्ये जाणं का बंद केलं? महंत शिवाजी बाबा भक्ती मार्गाकडे कसे वळले? आळंदीला जात असताना वाटेमध्ये नेमकं कोण भेटलं? आळंदीत आल्यानंतर नेमकं काय घडलं? श्री क्षेत्र नारायणगड व गुरु महादेव बाबा यांच्याशी नातं कसं जुळलं? अशा अत्यंत गूढ विषयाची कहाणी आपण पाहणार आहोत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगड हे ठिकाण आता बीड पुरते मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्राची धाकटी पंढरी बनलेलं आहे. गडाचे विद्यमान महंत परमपूजनीय गुरुवर्य शिवाजी बाबा आता हे सर्वांना परिचित आहेत, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालेले आहेत. गुरुवर्य शिवाजी बाबांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे चोपन्नला बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील शेकटे या गावामध्ये झाला. अठरा पगड जातीसह गुण्या गोविंदाने नांदणारं हे गाव व गावामध्ये असणारी भक्तीची परंपरा व बाबांचे वडील मनोहर रामराव शेंबडे व आई सागराबाई हे वारकरी परंपरा चालवणारं शेतकरी दाम्पत्य, त्यांच्या पोटी बाबांचा जन्म झाला. अमृताची फळे अमृताची वेली तेची पुढे चाली बीजाचेही, अर्थात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे सात्विक आई वडिलांच्या पोटी गुरुवर्य शिवाजी बाबांचा जन्म झाला. त्यामुळे लहानपणापासूनच बाबांना विठ्ठलाचा नामस्मरणाचा छंद लागला. बाबांच्या अजून दोन तीन महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, ज्या कोणालाही माहीत नाहीत. मित्रांनो, इतर मुलांप्रमाणे बाबांचाही प्रवेश जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झाला. सातवीपर्यंत गावामध्ये शिक्षण आणि पुढे आठवी आणि नववी चकलंबा येथे शिक्षण घेतलं. पुढं बाबांचं मन शालेय शिक्षणामध्ये रमेना, आध्यात्मिक ओढ व आध्यात्मिक शिक्षणाची आस त्यांना लागली. पांडुरंग ध्यानी पांडुरंगमणी अशी अवस्था बाबांची झाली. दोन वर्षानंतर त्यांनी आळंदी येथील माहिती मिळवली आणि मोजकेच पैसे खिशामध्ये घेऊन गाव सोडलं. सायंकाळी बाबा पुणे येथील शिवाजीनगर बसस्टँडवर उतरले. भूक लागली आणि खिशातले पैसे संपले. उपाशी पोटी रात्र कशी काढावी आणि आळंदीला कसं जावं या विचारात असतानाच आलिया आघात निवाराया याचा अनुभव आला. एका सज्जनाने महाराजांना पाहिलं, महाराजांची बाबांची चौकशी केली. बाबांनी सर्व हकीकत सांगितली. त्याने बाबांना घरी नेलं, जीव घातलं, राहण्याची व्यवस्था केली आणि सकाळी स्वतः आळंदीच्या गाडीमध्ये तिकीट काढून दिलं आणि बसवून दिलं. बाबा पहिल्यांदाच आळंदीत आले. इंद्रायणीमध्ये स्नान करून माऊलींचं दर्शन घेतलं आणि मनाला खरी शांती प्राप्त झाली. आनंद झाला, जीवनाचं सार्थक झाल्याची अनुभूती आली. दोन दिवसानंतर सिद्ध भेटावर हरिभक्त परायण जयराम भोसले यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. त्या शिक्षण संस्थेमध्ये बाबांनी दोन वर्ष शिक्षण घेतलं.
त्यानंतर सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चार वर्ष शिक्षण घेतलं. एकोणीसशे नव्वदमध्ये गुरूंचा आशीर्वाद घेऊन बाबा गावी परत आले. गुरुवर्य शिवाजी बाबावर तुकोबारायांचा आणि गाथेचा विशेष प्रभाव आहे. तुकाराम महाराज म्हणजे वारकरी संप्रदायाचे कळस, ज्यांनी पाचवा वेद लिहिला. स्वयंभू, प्रतिभावान, अनुभवाधिष्ठित साधू, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण सर्वांगीण सर्वोच्च विकसित अवस्था म्हणजे तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणजे सुप्रीम कोर्ट. अशा तुकोबारायांचं मंदिर बाबांनी गावामध्ये बांधलं. बाबांनी कीर्तन, भजन, प्रवचन सुरू केलं. त्यामधून ते समाज प्रबोधनही करत. घरात पूर्व परंपरा चालत आलेली श्री क्षेत्र नारायणगडाची वारी ते करू लागले. वैकुंठवासी सद्गुरू महादेव बाबांशी त्यांची ओळख झाली. शिवाजी बाबा नारायणगडाच्या सप्ताहामध्ये सहभाग घेऊ लागले. कीर्तन, प्रवचन, भजन व सर्व भार त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेऊन महादेव बाबांची सेवा सुरू केली. गुरुवारी शिवाजी बाबांनी ब्रह्मचर्याचं पालन करून लग्न केलं नाही. त्यामुळे त्यांच्या मनात संस्थान तयार करण्याची इच्छा झाली. ती त्यांनी महादेव बाबांना बोलवून दाखवली. महादेव बाबांनी पुढाकार घेऊन मादळमोही येथील तुकोबारायांचं भव्य मंदिर, जागा, सभामंडप हे कार्य पूर्ण करून तेथे शिवाजी बाबांना बसवलं. एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी तुकोबारायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा महादेव बाबांच्या हस्ते संपन्न झाली. मादळमोही ते नारायणगड अशी पायी दिंडी बाबांनी सुरू केली, ती आजही सुरू आहे. मादळमोही जवळील विठ्ठलगडाचा विकासही गुरुवर्य बाबांनी महादेव बाबांच्या आशीर्वादाने केला. श्री क्षेत्र नारायणगडाच्या सप्ताहांचे नियोजन बाबा बघू लागले. अगदी नारळी सप्ताहातील काल्याचे कीर्तन सुद्धा शिवाजी बाबा करू लागले. महादेव बाबा, गड, भक्त, भगवंताची सेवा शिवाजी बाबाने अगदी निष्प्रह निर्मोही वृत्तीने केली. लोकांच्या मनामध्ये, अगदी हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण केलं. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. नाथ महाराजांच्या या अभंगाप्रमाणे बाबांचं जीवन हे प्रेमाने आणि भक्तीने ओतप्रोत भरून निघालं. बाबांच्या हृदयामध्ये अहंकाराला आणि मीपणाला कुठेही थारा उरला नाही. एकोणीस जुलै दोन हजार अकरामध्ये सर्वांचे आधारस्तंभ असणारे गुरुवर्य महंत महादेव बाबा अनंतामध्ये विलीन झाले व त्यांनी आपला अधिकृत वारस कोणालाही नेमलं नव्हतं, परंतु ते स्थान शिवाजी बाबांनी अगोदरच निर्माण केलं होतं. त्यामुळे गडाच्या लाखो भक्तांच्या मुखातून महंत म्हणून एकच नाव आलं, ते म्हणजे गुरुवर्य परमपूजनीय शिवाजी महाराज.
आज ते हरिभक्त परायण परमपूजनीय गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी महाराज म्हणून सर्व महाराष्ट्रासाठी आदरणीय आहेत. मित्रांनो, असं बाबांचं एकूण जीवन चरित्र आहे. मठाधिपती झाल्यापासून बाबांनी गडाची सेवा केली, गडाची महती वाढवली, आरक्षणाच्या आंदोलनामध्ये भूमिका घेतली, अठरा पगड जातींना जवळ केलं, सर्व जाती धर्मांना जवळ वाटणारा हा गड आहे. न पाहे याती कुळाचा विचार हा माऊली ज्ञानोबारायांचा विचार चालवणारा हा गड आहे आणि तोच विचार, तोच संपन्न वारसा बाबा चालवत आहेत. मित्रांनो, अशा या हरिभक्त परायण परमपूजनीय गुरुवर्य शिवाजी महाराजांचा संपन्न वारसा चालवणं ही आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे आणि या जिम्मेदारीच्या भावनेतून गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी त्यांचा उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराजांना नेमलेलं आहे. लक्षात ठेवा, आध्यात्मिकदृष्ट्या आध्यात्मिकदृष्ट्या आणि बाबा हे अध्यात्मामध्ये आहेत आणि आध्यात्मिकदृष्ट्या उत्तराधिकारी नेमण्याचा, त्यांचा शिष्य म्हणून नेमण्याचा अधिकार हा सर्वस्वी बाबांचा आहे आणि बाबांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि आपण भक्त म्हणून, गडाला मानणारे म्हणून, शिवाजी महाराजांना मानणारे म्हणून, महादेव महाराजांना मानणारे म्हणून, नगद नारायण महाराजांना मानणारे म्हणून बाबांच्या या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे, बाबांच्या या निर्णयाचा आदर केला पाहिजे. मित्रांनो, त्यानिमित्त असणाऱ्या वादावर किंवा अन्य विषयावर आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार नाही, कारण आजचा व्हिडिओ हा केवळ आणि केवळ बाबांसाठी आहे, त्यांच्या जीवनचरित्राविषयी आहे. तुर्तास आजच्या पुरतं एवढंच. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.